मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त या लाडक्या बहिणी 2100साठी पात्र होणार आहेत, म्हणजे 2100 रुपये फक्त याच बहिणींना मिळणार आहेत. भरपूर असे नावे कमी झाले आहेत. तुमचं नाव या यादीमध्ये येणार आहे का? जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायची आहे. ही माहिती पाहण्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला सर्च करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देईन. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर थेट तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती येऊन जाल. आता या पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करणं असेल, अर्जाची स्थिती पाहणं असेल, किती हप्ते, कोणते कोणते कागदपत्रे, योजनेसंदर्भातील पूर्ण माहिती या पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. आपण सर्वप्रथम अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, जो पूर्वी तुम्ही लॉग इन आणि पासवर्ड तयार करत असताना जो मोबाईल नंबर दिलेला होता किंवा जो पासवर्ड तुम्ही तयार केलेला होता तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला व्यवस्थित इथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली जो दिलेला कॅप्चा आहे जशास तशा खाली इंटर कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आपण आता सर्व माहिती व्यवस्थित भरून घेऊया. ID आणि जो लॉग इन करत असताना जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि खाली दिलेला कॅप्चा भरून लॉग इन या टॅबवरती क्लिक केलेलं आहे. आता लॉग इन या ठिकाणी आपण सक्सेसफुली झालेला आहात. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन तुमच्यासमोर येणार आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि अप्लिकेशन सबमिटेड. आता अप्लिकेशन सबमिटेड म्हणजे केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. जेवढे अर्ज या लॉग इनवरून केलेला होता किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरून एकाच लॉग इनवरून जेवढे केलेले होते ते सर्व अर्ज या ठिकाणी दाखवणार आहेत. आता इथं व्यवस्थित समजून घ्या, अप्लिकेशन स्टेटसमध्ये अप्रूव्ह राहणार आहे. त्याच्यासमोर एक ऑप्शन आहे संजय गांधी. आता संजय गांधीच्या ठिकाणी खाली जो नो दाखवत आहे तिथे जर यस असेल तर तुम्हाला या योजनेमधून हे बाद केले जाणार आहे आणि या योजनेमध्ये आता तुम्हाला परत पैसे मिळणार नाहीत असं ग्राह्य धरा. यासमोर एक ॲक्शनमध्ये सर्वात शेवटीचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये आत्तापर्यंत क्रेडिट झालेले एकूण अमाऊंट जे आहेत ते किती दर्शवले जात आहेत, किती तारखेला पैसे आलेले आहेत, किती पैसे आलेले आहेत याचासुद्धा उल्लेख स्पष्टपणे देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पूर्वी सांगण्यात आलेला होता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये पात्र आहेत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यासाठी आता संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत ते महिला या योजनेमधून आता कमी केले जाणार आहेत असा स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे.